आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरजकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे व राज्य उत्पादन शुल्क विभाग सांगली अधिकारी व अंमलदार यांचे पथकाने संयुक्तपणे कारवाई करत माननीय न्यायालयाकडून आदेश पारित करून घेऊन महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील नऊ गुन्ह्यातील जप्त केलेला एकूण अडतीस हजार चारशे रुपये किमतीचा विविध कंपन्यांचा सुमारे एकशे दहा लिटर अवैध दारूचा साठा नष्ट करून माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे संकल्पनेतील शंभर दिवस कृती आराखडा योजनेची प्रभावी अंमलबजावणी केली आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.